मी फक्त तुझीच भाग 29. अलका आणि राज एक झाल्यावर दोघे झोपून जातात. सकाळी अलकाला जाग येते. ती राजच्या कुशीत झोपलेली असते. बऱ्याच दिवसांनी एक झाल्यामुळे अलकाला त्रास होत असतो. तिचं कमरेखालचा भाग दुखत असतो. ती उठते. अंगात फक्त राजचा शर्ट घातलेला असतो. ती आंघोळ करायला निघून जाते. बाहेर आल्यावर ती आरशासमोर उभी राहते. तिचं लक्ष मानेवर जातं. राजने दिलेला लव्ह बाईट दिसत होता. त्याच्या बाजूची जागाही लाल झाली होती. ओठाखालीही जखम झाली होती. राजलाही जाग येते. अलका रागात त्याच्याकडे जाते. अलका म्हणाली, हे काय केलं राज तू? आज ऑफिसला जायचं आहे. मी कशी जाऊ? सगळ्या ठिकाणी चावून ठेवलं आहेस मला. राज तिचा हात धरून तिला अंगावर खेचतो. ती त्याच्या छातीवर आदळते. तिचे केस कानामागे घेत राज म्हणतो, डार्लिंग, त्याला चावणे नाही प्रेम म्हणतात. अलका रागात उठायचा प्रयत्न करते. राज तिला खाली घेतो आणि तिच्या अंगावर येतो. अलका म्हणाली, राज काय करतो आहेस? उठ बघू, उशीर होईल ऑफिसला जायला. मला नाविकाचेही आवरायचं आहे अजून. राज म्हणतो, सोडतो, पण मला एक किस पाहिजे, तेही मोठीवाली. अलका म्हणाली, काही नाही भेटणार. राज तिला किस करायला जाणार याआधीच अनाविकाच्या रडण्याच्या आवाजाने दोघे दचकतात. अलका राजला बाजूला करत नविकाला जवळ घेते. अलकाला खूप हसू येत असतं त्याची फजिती बघून. तो दात ओठ खात रागात अलकाकडे बघत असतो. राज म्हणतो, आता वाचलीच, रात्री कुठे जाशील? अलका म्हणाली, तू विसरतो आहेस, आज तू घरी जाणार आहेस. अलका नविकाला तयार करते. तोपर्यंत मीराताईही येतात. अलकालाही तयारी करायला घेते. राजला आवरायला सांगून जाते. राजसाहेब चिडलेले असतात. तो अलकाला इग्नोर करून आंघोळीला जातो. अलका त्याला बघून हसत असते. अलका खाली येऊन नाश्ता बनवते. मीराला खाऊ घालून राजची वाट बघत असते. तोही तयार होऊन येतो. राज तिच्याशी एक शब्दही बोलत नसतो. अलकाला समजतं हा चिडला आहे. राज नाश्ता करून नविकाला किस करतो. बाहेर अलकाची वाट बघत असतो. अलकाही नविकाला बाय करत कार जवळ येते. अलका त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. राजचं लक्ष तिच्याकडे जातं. तिने सीट बेल्ट लावलेला नसतो. राज तिला म्हणतो, अलका सीट बेल्ट लाव. अलका त्याच्या बोलण्याकडे लक्ष देत नसते. राज रागात गाडी थांबवतो. तिच्याकडे झुकून तिचा सीट बेल्ट लावतो. अलका त्या संधीचा फायदा घेत त्याच्या गालावर किस करते. राजही तिच्या अशा वागण्याने खुश होतो. दोघे ऑफिसला पोहोचले. ऑफिसबाहेर येताच अलका राजला म्हणते, कोणी काही बोललं की तू चिडणार नाही आहेस. राज तिला काहीच बोलत नाही. दोघे ऑफिसमध्ये एंट्री करतात. राजला बघून सगळे उभे राहिले. कोणाची हिंमत नव्हती राजला काही बोलण्याची. पण कॅबिनमध्ये जाताना एक मुलगी अलकाला बघून बोललीच. ती मुलगी म्हणाली, काय मुली असतात ऑफिसमध्ये, प्रोजेक्टच्या नावाखाली काही पण करतात. किती साधी दिसते पण शेवटी आपल्या रागीट बॉसला पटवलंच हिने.
काही लाजच नाही आहे. राज हे ऐकतो. अलकालाही ऐकते, तिला वाईट वाटतं. आपल्याबद्दल वाईट साईड पसरवत आहेत. तिच्या डोळ्यात पाणी येते आणि ते बघून राज चिडतो. अलका कॅबिनमध्ये जायला लागते. राज तिचा हात धरून तिला सगळ्या स्टाफ समोर उभं करतो. अलका घाबरते. राज त्या मुलीलाही बोलावतो. राजचा रागीट चेहरा बघून ती मुलगी पण घाबरते. राज म्हणतो, काय म्हणलात तुम्ही मिस? हिने मला प्रोजेक्टच्या नावाखाली पटवलं आणि लाज नाही आहे तिला, हो ना, बरोबर ना? ती मुलगी खाली मान घालून असते. राज ओरडून, आन्सर मी डॅमिट. अलका घाबरते. ती राजला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. राज तू शांत हो, अरे ती घाबरली आहे. राज म्हणतो, घाबरली आहे तर घाबरू दे, तिची हिंमत कशी झाली तुझ्याबद्दल असं बोलायची? अलका म्हणाली, अरे त्यांची काय चूक आहे, त्यांना थोडी ना आपलं रिलेशन माहिती आहे. राज म्हणतो, आता तू माझी बायको आहे म्हणून आता त्यांना लग्नाचं सर्टिफिकेट देऊ का? आणि मुळात त्यांना हक्क दिला कोणी दुसऱ्यांच्या आयुष्यात लुडबुड करायचा? मी माझ्या बायकोला जवळ कधी घ्यायचं आणि कधी नाही हे त्यांनी ठरवायचं का? ओके, आज सांगतो, सगळ्यांनी नीट लक्ष द्या. ही माझी बायको अलका राज ठाकूर आणि फक्त बायको नाही तर ती माझ्या प्रिन्सेसची मम्मा आहे. अजून कोणाला काही ऐकायचं आहे का? जा काम करा. राज अलकाला घेऊन कॅबिनमध्ये जातो. राज खूप चिडलेला असतो. अलका त्याच्याकडे बघत असते. अलका बोलते, तू शांत होणार आहेस का आता? चिडून काय होणार आहे? घे पाणी पी, बरं वाटेल. तुझ्यासाठी कॉफी मागवते. राज म्हणतो चिडून. चिडू नाही तर काय करू? अलका आणि राज कामात बिझी होतात. राजची आज खूप चिडचिड झाली होती. याच्या आज दिवसच खराब होता की काय म्हणून अमायराही आली. चिडलेला राज तिला बघून अजून चिडला. अमायरा म्हणाली, हॅलो राज, मी इथे आलेले आवडलं नाही वाटतं तुला? नाही रागात बघत आहेस ना? राज म्हणतो, माहीत आहे ना, मग का येते इथे? तुला किती वेळा सांगितलं आहे मी तुला पण. राज अलकाकडे बघतो. अलका डोळ्यांनी त्याला शांत राहायला सांगते. अमायरा त्या दोघांच्या नजरेचा खेळ बघत असते. तिचा अजून संताप होत असतो. राज तिला शांत राहतो. अमायरा म्हणते, मला बोलायचं आहे तुझ्याशी. ती अलकाकडे बघते. अलका समजून घेत बाहेर जाणार की राज मध्येच बोलतो, थांब अलका, तुला जे बोलायचं असेल तर तिच्यासमोरच बोल, ती कुठेही जाणार नाही. अमायरा म्हणाली, तू काय ठरवलं आहेस? राज म्हणतो, कशाबद्दल बोलत आहेस तू? जरा स्पष्ट बोलशील का? अमायरा म्हणाली, आपल्या लग्नाबद्दल बोलत आहे मी तुला. काय ठरवलं आहेस तू? कधी करायचं लग्न? तुझ्या डॅडने तसं सांगितलं आहे मला. राज म्हणतो, तुझं डोकं फिरलं आहे का? माझं लग्न झालं आहे आणि माझी बायको माझ्यासमोर बसली आहे. ज्याने तुला सांगितलं आहे ना त्याला जाऊन सांग. अमायरा म्हणाली, तू तिला डिवोर्स दे, मग आपलं लग्न करू. सोड हिला, काय आहे हिच्यात एवढं? राज म्हणतो, शट अप. अमायरा, ऐकून घेतो आहे म्हणून काहीही बोलू नको. ती माझी बायको आहे, एक शब्द बोलू नकोस. तू जाऊ शकतेस, नाहीतर मी गार्ड्सला बोलवतो. अमायरा म्हणाली अलकाकडे बघत, बघून घेईल तुला. तुझ्यामुळे मला माझा राज नाही भेटत. पण तू एक लक्षात ठेव, राज फक्त माझा आहे, समजलं? त्याला मिळवण्यासाठी मला तुझा जीव घ्यावा लागला तरी चालेल. राज म्हणतो, गेट आऊट.
अमायरा रागात निघून जाते. राज रागात कॅबिनमध्ये फेऱ्या मारायला लागतो. अलकाही शांत असते. राज रुबीला आत बोलावतो. रुबी म्हणाली, येस सर. राज म्हणतो, आज मीटिंग किती वाजता आहे? रुबी म्हणाली, सर ती मीटिंग संध्याकाळी आहे 5 वाजता. राज म्हणतो, ओके, मला त्या मीटिंगचे डिटेल्स दे. मी आणि अलका आता बाहेर जात आहोत. रुबी म्हणाली, ओके सर. ती निघून जाते. राज म्हणतो, चल अलका. अलका म्हणाली, अरे कुठे जायचं आहे? राज म्हणतो, आपल्या टॉनिककडे, माझी नविकाकडे. अलका म्हणाली, चल, ती तर खुशच होईल. अलका आणि राज घरी पोचतात. नविका तर दोघांना बघून उड्याच मारायला लागते. अलका तर तिला बघताच जवळ घेते, कारण नविका फक्त 2 वर्षाची होती. तिला एकटीला सोडायला अलकाचं मन मानत नव्हतं, पण तिच्याकडे पर्याय नव्हता. राजलाही ते जाणवतं. राज म्हणतो, पप्पाकडे ये ना. नविका पटकन राजकडे झेप घेते. राजही तिला उचलून फिरवतो. नविका आणि राजचं प्रेम बघून अलकाला भरून येते. ती त्यांच्याजवळ येत अलका म्हणाली, अरे वा, एकटे एकटे भेटत आहे तुम्ही, मी पण आहे ना इथे, लटका राग दाखवत. राज म्हणतो, पिलू कोणीतरी जेलस होत आहे ना? नविका आणि राज हसत असतात. अलका त्याच्या जवळ येऊन दोघांना मिठी मारते. राजही तिला जवळ घेतो. तिघेही मस्ती करत असतात. राज दोघांनाही सोडत नसतो. थोड्या वेळात नविका झोपते. राजलाही मीटिंगसाठी बाहेर जायचं असतं. अलका म्हणाली, नीट जा, घरी पोचला की फोन कर. राजही तिला हलके किस करतो आणि निघून जातो. अलकाही नविकाजवळ येऊन झोपून घेते. राजही मीटिंग वगैरे आटपून घरी येतो. घरी आल्यावर त्याच्या आई त्याला राजची आई म्हणाली, राज कुठे होतास 2 दिवस? किती दिवस असं वागणार आहेस रे? राज म्हणतो, आई प्लीज मला आता नाही बोलायचं, वैतागून बोलतो. राजची आई म्हणाली, पण मला बोलायचं आहे. किती दिवस तू घरात परक्यासारखा वागणार आहेस? तुला प्रांजलच्या सासूबाईंनी बोलावलं होतं, तिथेही गेला नाहीस. 2 दिवसांनी रक्षाबंधन आहे, त्या दिवशी तरी घरी राहा. राज म्हणतो, बघू, आणि रागात रूममध्ये निघून जातो. इकडे अमायरा रागात घरी आली होती. ती तिच्या रूममध्ये जाताच सगळ्या वस्तू फेकते. अमायरा म्हणाली, नाही राज, तू फक्त माझा आहेस. तू तिच्यासाठी मला नाही म्हणतो आहेस ना? तीच नाही राहिली तर काय करशील? अलका, तू माझ्या प्रेमाच्या आड येऊन खूप मोठी चूक केली आहे. त्याची किंमत तुला मोजावीच लागेल. एक असुरी हास्य असतं तिच्या चेहऱ्यावर आणि या गोष्टीपासून अलका आणि राज दोघेही अभिज्ञ असतात. राज रूममध्ये येतो आणि फ्रेश होतो. त्याला जराही करमत नसतं. त्याला वाटत होतं आता जावं आणि अलकाला मिठीत घ्यावं. राज म्हणतो मनात, बघू बरं माझ्या दोन्ही प्रिन्सेस काय करत आहे. राज कॅमेरा बघून बघत असतो. नविका तर झोपलेली असते. अलका नुकतीच आंघोळ करून बाहेर येते. राज तिला बघतच राहतो. तिने फक्त बाथरोब घातलेला असतो. ती तिचे केस सुकवत असते. राज लॅपटॉप बंद करून गाडीची की घेतो आणि सरळ अलकाकडे निघून येतो. त्याच्याकडे रूमची की असल्यामुळे तो दार उघडून अलकाला मागून मिठी मारतो. अलका पहिले दचकते, पण स्पर्श ओळखीचा असल्यामुळे ती रिलॅक्स होते. अलका म्हणाली, राज घाबरले ना मी? राज म्हणतो, तुला कसं कळलं मी आहे? अलका राजकडे वळत आणि त्याच्या गळ्यात हात टाकते आणि म्हणते, काय आहे ना मिस्टर राज ठाकूर, प्रत्येक बायकोला आपल्या नवऱ्याचा स्पर्श समजतो, समजलं? राज लाडात येत म्हणतो, मग नवऱ्याला काय हवं आहे हेही समजत असेल ना? अलका म्हणाली, माझा नवरा एवढा बदमाश आहे ना, त्याला जे हवं आहे ना तो घेतोच. बरं. राज अलकाला उचलून घेतो आणि बेडवर ठेवता तोही येऊन तिच्या बाजूला झोपतो. अलका त्याच्याकडे वळून बघते. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात. राज अलकाच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो. दोघेही एकमेकांना वेड्यासारखे किस करत असतात. राज तिच्या बाथरोबची नॉट सोडतो. दोघे पुन्हा एकदा प्रणयसुख घेत रात्री उशिरा एकमेकांच्या कुशीत झोपून जातात. सकाळी नविकाच्या रडण्याच्या आवाजाने अलकाला जाग येते. अलका तिला जवळ घेते. ती दूधसाठी रडत असते. राज म्हणतो, काय झालं अलका, का रडते आहे ती? दे ना तिला काय पाहिजे ते. अलका म्हणाली, तिला दूध हवं आहे प्यायला. राज म्हणतो, मग दे ना. अलका तिला मांडीवर घेते आणि दूध पाजते. दूध पिताच नविका झोपून जाते. तिला राजच्या बाजूला झोपवते. अलका राजला म्हणते, राज उद्या रक्षाबंधन आहे. राज म्हणतो, हा मग? अलका म्हणाली, मग प्रांजल येणार असेल ना? आणि माझे आईबाबा, रोनित कसे आहात? अलका त्याला घाबरतच विचारते. राज म्हणतो, खुश आहेत ते तुझ्याशिवाय आणि मी बोलत नाही त्यांच्याशी, अजून पुढे एक शब्दही विचारू नकोस. अलका राजला चिडलेला बघून गप्प बसते. अशातच रक्षाबंधनचा दिवस उजाडतो. राजच्या घरी आज राज आणि प्रज्वलला ओवाळण्यासाठी प्रांजल आलेली असते. रोनितही आलेला असतो मिताला भेटीला. प्रांजल राजला राखी बांधते. राज म्हणतो, यावेळेस काय पाहिजे? प्रांजल म्हणते, भाई नक्की देशील ना? राज म्हणतो, बोल काय हवं आहे? प्रांजल म्हणते, भाई तू अमायरासोबत लग्न करायला होकार दे. किती दिवस तिच्यासाठी स्वतःला एकटा ठेवणार आहेस? राज उठून उभा रागात बोलतो, ती म्हणजे कोण? नाव आहे तिला आणि माझी बायको आहे ती. तुम्ही स्वार्थी झालात पण मी नाही झालो. रोनितकडे कटाक्ष टाकत, तुम्हाला लाज वाटत असेल तिची, पण मला नाही वाटत. यापुढे त्या अमायराचं नावही कोणी माझ्यासमोर काढायचं नाही. रागात रूममध्ये निघून जातो. राज रागात रूममध्ये येतो. रूममध्ये चकरा मारत असतो. राज म्हणतो, नाही अलका, लवकरच तुला या घरात सन्मानाने घेऊन येईल आणि किती काहीही झालं तरी आपण आता वेगळं व्हायचं नाही. मला माझी अलका आणि माझी नविका हवी आहे. अलका ही तयार होत असते. तिला घरची खूप आठवण येत असते. तिचं मन उदास होतं. तिला आतिशचा फोन येतो. आतिश म्हणतो, काय करत आहे पिल्लू? तुला काही सांगायचं आहे. अलका म्हणाली, मी मस्त आणि काय सांगायचं आहे सांग ना. आतिश म्हणतो, पिलू मी डॅड झालो आहे. अलका खुश होत म्हणते, काय सांगतोस? सांग ना, मुलगा की मुलगी? आणि कोमल कशी आहे? आतिश म्हणतो, मुलगा झाला आहे आणि कोमलही आहे तू हवी होतीस पिल्लू इथे. अलका म्हणाली, हो ना, मलाही असंच वाटत आहे. तुला सांगायचं राहिलं, राज आणि माझ्यात सगळं नीट झालं आहे. मी त्याला सगळं खरं सांगून टाकलं. नविका तर खूप खुश आहे तिच्या पप्पाला बघून. आतिश म्हणतो, चल चांगलं झालं, तुला इंडियात पाठवायचं माझा निर्णय योग्यच होता वाटतं. अलका म्हणाली, काळजी घे भाई, बेबी आणि कोमलची, आणि मला नंतर व्हिडिओ कॉल कर. आणि हां, thank you भाई, रक्षाबंधनचं मला खूप छान गिफ्ट दिलं. आतिश म्हणतो, thanks काय म्हणते, मी काहीच नाही केलं, चल मी नंतर बोलतो. फोन ठेवल्यावर अलका राजची वाट बघत असते. नविकाला झोपवते. थोड्या वेळात बेल वाजते. अलका खाली येते. आज रक्षाबंधन असल्यामुळे तिने घरातील नोकरांना सुट्टी दिलेली असते. ती दार उघडते. समोरील व्यक्तीला बघून बोलते, तू इथे? ती व्यक्ती म्हणते, हो मिस, घाबरली का? अलका म्हणाली, अमायरा तुला काय काम असेल तर बोल ना, नाही तर तू जाऊ शकतेस. अमायरा म्हणते, काम असं आहे ना, मला तुला आज संपवायचं आहे. तिने तिचा पर्समधली गन बाहेर काढते आणि अलकासमोर धरते. अलका म्हणाली, अमायरा तुला वेड लागला आहे का? गन आहे ती खाली ठेवती. अमायरा म्हणते, हो वेड लागला आहे मला आणि मी तुला या गनने शूट करणार. कुशीत हसत. अलका म्हणाली, हे बघ, आपण शांत बसून बोलूयात का? अमायरा म्हणाली, बसून मला नाही इंटरेस्ट तुझ्या बोलण्यात. अलका तिला समजवायचा प्रयत्न करत होती, पण अमायरा ऐकून घेत नव्हती. आता तर अलकाचाही पारा चढला. तिने काही कळायच्या आत अमायराच्या हातून गन काढून घेतली. ती शॉक लागल्यासारखी अलकाकडे बघत असते. अलका तिला बघून हसायला लागते. तुला काय वाटलं, तू मला गन दाखवशील आणि मी घाबरले हो ना? तुझ्यापुढे भीक मागेल. पण हो, तुझा गैरसमज आहे. तुला माहीत आहे माझे बाबा पोलीस ऑफिसर आहेत आणि त्यांनी मला स्वतःचा बचाव कसा करायचा हे सुद्धा शिकवलं आहे. तुम्हाला काय वाटतं, अलका एकदा घाबरली म्हणून ती पुन्हा घाबरेल आणि राजला सोडून निघून जाईल? पण आता काहीही होऊ दे, मी माझ्या राजला सोडून कुठेच नाही जाणार. अमायरा म्हणते, मी तुला सोडणार नाही. ती टेबलवरची गन उचलते आणि तिच्यासमोर धरते. मागून राज येतो. तिच्या हाताला फटका मारून तिच्या सोफ्यावर पडतो. तिच्या हातून गन खाली पडते. राज म्हणतो, तू इथे काय करते आहेस आणि हा काय तमाशा लावला आहेस तू? अमायरा म्हणते, तमाशा मी नाही, तुम्ही लावला आहे माझा आणि माझ्या प्रेमाचा. अलका म्हणाली, अमायरा प्रेम जबरदस्ती होत नाही, मिळवता येते आणि तू आकर्षणाला प्रेमाचं नाव देत आहेस. प्रेमात आपण असा वेडेपणा करत नाही. आपण जेव्हा प्रेम करतो ना, आपल्याला आजूबाजूचं काहीच दिसत नाही. आपण एक वेगळ्या विश्वासात असतो. आपण त्याचा विचार जरी केला तरी लाजणं, त्याच्याशी बोलणं राहावंसं वाटतं. त्याने आपल्याला स्पर्श करताच करंट लागल्यासारखं भास होणं. मला सांग, राज तुझ्याशी नाही बोलला तर तुला काही फरक पडतो का? अमायरा म्हणते, नाही, तसं काहीच वाटत नाही मला. अलका म्हणाली, डोळे बंद केल्यावर तुला त्याचा चेहरा दिसतो का? नाही ना, मग हे प्रेम आहे का? अमायरा म्हणते, नाही, हे प्रेम नक्कीच नाही आहे. अलका म्हणाली, तुलाही भेटेल खरं प्रेम करणारा मुलगा, जो तुला तुझ्या गुन्हादोषा सकट तुला आपलंसं करेल. अमायरा म्हणते, मला माफ कर अलका, मी किती मोठी चूक करत होते. राज, तूही मला माफ कर. तू खरंच बोलतो, तुझी अलका खरंच खूप छान आहे. सहज कोणीही प्रेमात पडावी अशी. अलका आणि राज एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यात नविकाचा आवाज येतो. अलका तिला खाली येऊन घेऊन येते. नविकाला राज दिसताच राजकडे झेप घेते. राज म्हणतो, माझी प्रिन्सेस उठली का? पप्पा कधीपासून तुझी वाट बघत आहे. तिच्या गालावर किस करतो. अमायरा त्यांना बघत असते. अलकाला तिचा गोंधळ लक्षात येतो. अलका म्हणाली, नविका, राज आणि माझी मुलगी. अमायरा म्हणते, छान आहे, चल मी जाते आणि पुन्हा एकदा सॉरी. राज म्हणाला, तुला तुझी चूक समजली ना, यातच सगळं आलं. समायरा निघून जाते. अलका आणि राज ती गेली त्या दिशेने बघत असतात. अलका म्हणाली, मग झाली का सेलिब्रेट रक्षाबंधन तुझी घरी? हो झाली ना. अलका म्हणाली, राज मी एकदा आईबाबांना भेटून येऊ का? माझं खूप मन होत आहे रे. राज म्हणतो, तुला वेड लागला आहे का? तू जाशील भेटायला पण ते तुला काही बोलले तर? आणि मी तुझा अपमान नाही सहन करून घेणार. मी सांगत नाही तोवर तू त्याच्या समोर जायचं नाहीस. अलका नाराज होऊन बरं. असेच एक महिना होतो. अलका घरूनच काम करत होती, कारण राजने तिला स्ट्रिक्टली घरूनच काम करायची परमिशन दिली होती. मीतालाही 9वा महिना लागला होता. तिची ओटी भरणीचा कार्यक्रम करायचा होता म्हणून राजची आई आणि राजच्या काकू सगळं ठरवतात. राजची काकू म्हणाल्या, ताई मीताचा ओटी भरायचा कार्यक्रम करायचा आहे. आपण गुरुजींना बोलावून घेऊ म्हणजे मुहूर्त बघून आपल्याला तयारी करता येईल. राजची आई म्हणाल्या, मी फोन करते गुरुजींना, त्यांना मी आजच बोलावून घेते. राजच्या आई गुरुजींना फोन करून बोलावून घेतात. ते 5 दिवसानंतरचा मुहूर्त सांगतात. गुरुजी निघून जातात. राजच्या आई आणि काकू दोघी कामाला लागतात. इकडे राज ऑफिसवरून पहिले अलकाकडे जायचा, मग घरी यायचा. आजही तो पहिले अलकाकडे जातो. अलका म्हणाली, आलास तू? फ्रेश हो, मी कॉफी मागवते. राज म्हणतो, माझी प्रिन्सेस कुठे आहे? नविका मागून येऊन त्याला भो करते. राज तिला जवळ घेत तिचे लाड करत असतो. नविका म्हणाली, पप्पा आज तुम्ही इथेच थांबा ना. अलका म्हणाली, नविका असं हट्ट नाही करायचा बाळा, पप्पांना काम असतात ना. राज म्हणतो, तुला तर मी इथे राहिलेलं आवडतच नाही ना. अलका म्हणाली, मी असं म्हटलं आहे का? तू का चिडतो आहेस एवढं? आणि एक मला तुला विचारायचं होतं. मी आणि नविका न्यूयॉर्कला जाऊन येतो. तसंही आता प्रोजेक्ट संपत आला आहे. आणि अलका पुढे बोलणारच की राज हातातला कॉफी मग खाली फेकतो. तिला रागात तिच्या दंडाला पकडून तिला जवळ खेचतो. त्याची पकड खूप घट्ट असते. राज म्हणतो, काय म्हणलीस? तुला न्यूयॉर्कला जायचं आहे मला सोडून? तू विचार तरी कसा केलास गं? तू कुठेही जाणार नाही आहेस मला समजलं. आणि तुला जायचं आहे ना, खुशाल जा, पण नविकाला सोबत नाही घेऊन जायचं. माझी मुलगी माझ्याजवळच राहील. त्याचा असा अवतार बघून नविका घाबरते आणि रडायला लागते. अलका राजला बाजूला करून तिला धरते. अलका म्हणाली, काय वेडेपणा आहे राज, तुला समजत नाही का की नविका ही आहे इथे? बघ किती घाबरली ती.
आणि मी फक्त काही दिवस म्हटले न्यूयॉर्कला जायला, कायमची नाही. आणि नविका माझ्याशिवाय राहत नाही, तुला चांगलंच माहिती आहे. आणि राज म्हणतो, मग मी राहू शकतो का तुझ्याशिवाय? नाही. पण तुला काय त्याचं? जातो मी रागात राज निघून जातो. अलका ही नविकाला झोपून बेडवर येत विचार करत असते. राज घरी येतो. राजच्या आई वाट बघत असतात. राजची आई म्हणाल्या, आलास, चल जेवण वाढते. राजच्या आई राजला जेवण वाढत असतात. राजच्या आईला खरं तर त्याच्याशी बोलायचं असतं. राज म्हणतो, काही बोलायचं आहे का? आई म्हणतात, हो, म्हणजे 5 दिवसांनी मिताचा ओटी भरणीचा कार्यक्रम आहे. तू त्या दिवशी घरीच राहा. प्रांजलचे सासू सासरे येणार आहेत. राज म्हणतो, मग माझं काय काम आहे तिथे? आई म्हणाली, रोनितच्या आई वडिलांना तुझ्याशी बोलायचं आहे थोडं. राज म्हणतो, पण मला नाही बोलायचं त्यांच्याशी. मी जातो, मला झोप येत आहे. दुसऱ्या दिवशी राज लवकर आवरून अलकाकडे येतो. अलका किचनमध्ये असते. तो जाताच काम करणारी काकू बाहेर निघून जातात. राज येऊन तिला मागून मिठी मारतो. अलका म्हणाली, राज काय करतो आहेस? सोड बघू मला, आपण हॉलमध्ये आहोत, कोणी येईल ना. राज गॅस बंद करतो, तिला उचलून घेतो आणि सरळ बेडरूममध्ये घेऊन येतो. नविका छान पाळण्यात झोपलेली असते. राज म्हणतो, बरं झालं माझी प्रिन्सेस झोपलेली आहे. तिलाही माहीत आहे आपल्या पप्पाला तिच्या मम्मासोबत रोमॅन्स करायचा आहे. अलका म्हणाली, ही वेळ नाही आहे रोमॅन्स करण्याची आणि तसंही मला नाही बोलायचं तुझ्याशी. अलका खाली उतरते आणि जायला लागते. राज चिडून तिला जवळ खेचतो. तिच्या ओठांवर ओठ टेकून किस करायला लागतो. तो तिला आवेगाने किस करत असतो. अलका त्याला मारत असते. थोड्या वेळात तो बाजूला होतो. तिला श्वास घ्यायला जड जात होतं. राज तिला बेडवर ढकलून देतो. अलकाला समजतं तो काय करणार आहे म्हणून ती बेडवरून उठत असते. राज म्हणतो, अलका जागून हसलीस ना, मी खूप त्रास देईल हा तुला. मग तुला माहीत आहे माझा त्रास द्यायची पद्धत. अलका म्हणाली, राज मी आंघोळ केली आहे आणि तुला लेट होत आहे ना ऑफिसला जायला. त्याला लाडीगोडी लावत. राज तिचं काही ऐकून घेत नाही. राज अलकावर प्रेमाचा वर्षाव करायला लागतो. अलकालाही कळून चुकलं होतं आता हा काही ऐकणार नाही. राज बाजूला होत बोलतो, तुझा राज एवढा घाणेरडा नक्कीच नाही आहे की तो तुला फक्त या गोष्टींसाठी जवळ करेल. मला तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करायला आवडेल जेव्हा तुला वाटेल. अलका त्याचा चेहरा ओंजळीत पकडत बोलते, पण मला आवडतं तुझं जवळ येणं आणि तसंही तुझा हक्क आहे माझ्यावर, आपण नवरा बायको आहोत. वेड्या. मग यात न आवडण्यासारखं काय आहे? राज म्हणतो, मग तुझी परमिशन आहे असं समजायचं का? अलका लाजून मान हलवते. राजही हसत तिला जवळ घेतो. अलका आणि राज सोबतच पडले होते. अलका राजला म्हणते, साहेब आज ऑफिसला नाही जायचं वाटतं. राज म्हणतो, जाईल गं, तुला सांगायचं राहिलं. येत्या 4 दिवसात घरी मिताचा ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे. मी त्या दिवशी तुला घरी घेऊन जाणार आहे.
मला सगळ्यांसमोर तुला सन्मानाने न्यायचं आहे. अलका म्हणाली, अरे का माझ्यामुळे कार्यक्रमाची वाट लागेल? मला नाही आवडणार असं काही झालेलं. राज म्हणतो, पण तू येणार आहेस, त्या घराची मोठी सून आहेस तू. अलका म्हणाली, पण मला भीती वाटते आहे. म्हणजे मला एवढ्या वर्षानंतर बघितल्यावर सगळे कसे रिॲक्ट करतील? काय बोलू मी त्यांच्यासमोर? राज म्हणतो, तू काहीच बोलू नकोस, मी आहे ना. अलका म्हणून चुप राहते. मीताच्या ओटीभरणीचा कार्यक्रम दिवस उजाडतो. ठाकूरच्या बंगल्यात जयंत तयारी सुरू असते. प्रज्वल आणि रोनित सगळी अरेंजमेंट करत असतात. राजही तयार होतो आणि अलकाला आणायला जातो. अलकाने मस्त लाल रंगाची पैठणी नेसलेली असते. केसांचा सैल अंबाडा बांधला होता. मोजके दागिने आणि मेकअप. राज येताच अलका गाडीत जाऊन बसते. नविका तर आज भूर जाणार म्हणून खुश असते. ओटीभरणीचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. मीता खूप सुंदर दिसत असते. सगळे पाहुणे गेल्यावर राज अलकाला घेऊन येणार होता. अलकाच्या पोटात भीतीने गोळा येतो. राज अलकाला आत पाठवतो. घरात फक्त घरचीच लोकं असतात. सगळे हॉलमध्ये बसलेले होते. प्रज्वलचं लक्ष दारावर उभी असलेल्या अलका आणि नविकाकडे जातं. प्रज्वल म्हणतो, अलका वहिनी. प्रज्वल असं बोलताच सगळे त्याच्याकडे बघायला लागले. नंतर तो कुठे बघत आहे म्हणून सर्व त्या दिशेने बघतात. सगळे शॉक लागल्यासारखे बघत असतात. राजची आई पुढे येत म्हणाल्या, अलका बाळ तू इथे? म्हणजे अचानक? अलका म्हणाली, कशा आहात आई? तिच्या आईकडे जात, आई तू कशी आहे गं? अलका तिच्या आईजवळ जाते. तिला मिठी मारणार त्याआधीच त्या तिला हात करून थांबवतात. अलकाची आई म्हणते, जवळ येऊ नकोस माझ्या. तुला विसर पडला वाटतं. मी तुला काय बोलले होते? तू मेली आहेस आमच्यासाठी. अलका म्हणाली, आई माझं ऐकून तरी घे. रोनित म्हणतो, का आली आहेस इथे? जसे होतो सुखी होतो आम्ही. तुला नेहमी चांगल्या दिवशी आमचा मूड घालवायचा असतो का? अलका म्हणाली, रोनित तूही असं वागणार माझ्याशी? प्रांजल म्हणाली, अजून आम्ही काहीच वागलो नाही आहेत. का आलीस तू इथे? ओ तुझ्या जवळचे पैसे संपले असतील ना, म्हणून भीक मागायला आली असशील. प्रज्वल चिडून म्हणतो, प्रांजल ही काय पद्धत आहे वहिनीसोबत बोलायची? प्रांजल म्हणाली, अरे हिची हीच लायकी आहे. माझ्या भाईला फसवून मन नाही भरलं तुझं जे तुझं काळं तोंड घेऊन इथे आली. प्रांजल काही बोलणार त्याआधीच तिच्या जोरदार कानावर चपराक बसते. प्रांजल गालाला हात लावत बघते तर तिच्यासमोर राज उभा असतो. राज त्याचे डोळे आग ओकत होते. राज म्हणतो, खूप बोललीस, तुझ्या तोंडाला आवर जरा. राज अजून पुढे बोलणार त्याआधीच अलका त्याला अडवते. अलका म्हणाली, नको राज, बरोबर बोलली ती, खरंच माझी नाही आहे लायकी. अरे जिथे जन्म देणारी वाईट वागू शकते तिथे दुसऱ्यांचं काय पडलं आहे? आणि नविकाला माझ्याजवळ. नविका म्हणते, मम्मा ललू नको ना. अलका म्हणाली, मला माफ करा, माझ्यामुळे तुमच्या घरात वाद झाला. मी आणि नविका निघून जाऊ कायमचं, माझं काळं तोंडही नाही बघावं लागणार. राज म्हणतो, तू एकटी नाही जाणार आहेस. अलका, मीही येतो. जिथे माझी बायको आणि मुलगी तिथे मी. प्रांजल म्हणाली, झालं ना तुझं तुझं समाधान केलंस ना माझ्या भाईला तुझ्या साईडने? आणि भाई कशावरून ही तुझीच मुलगी आहे? काय भरोसा तिचं पाप तुझ्या माथी मारलं असेल. आता मात्र अलका संतापली. ती मागचा पुढचा विचार न करता प्रांजलच्या कानाखाली वाजवते. अलका म्हणाली, खूप बोललीस तू माझ्याबद्दल. बोलत होती पण मी तुला नाही थांबवलं. पण तू माझ्या मातृत्वावरच बोट ठेवत आहे. काय म्हणलीस? कोणाचं पाप मी राजच्या माथ्यावर थोपवत आहे? राज, तुला माहीत आहे जे मी 3 वर्षापूर्वी वागले ना त्याचा मला आज खूप पश्चाताप होत आहे. अरे स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करून यांचा संसार उभा केला मी, तेही त्या अवस्थेत ज्या वेळेस मला माझ्या परिवाराची जास्त गरज होती. पण मी माझी गरज बाजूला करून माझं कर्तव्य पुढे केलं. अलकाला पुढे बोलावलं जात नव्हतं. राज तिला जवळ घेतो. राज म्हणतो, प्रांजल तिने तुझं काय वाईट केलं गं? ती मला सोडून गेली होती. मग ती जिथे मलाच राग नाही तर मग तुम्हा लोकांना का? तिने तुमचं लग्न तुम्ही त्या व्यक्तीवर प्रेम करताना त्याच्याशी व्हावं म्हणून तिने हे घर सोडलं. आज जो तुम्ही सुखाचा संसार करत आहे ना ते फक्त अलकामुळे. राज त्यांना सगळा भूतकाळ सांगतो. अलका तिच्या आईजवळ येत म्हणाली, बाकीच्यांचं जाऊ दे, पण तू तर मला जन्म दिला होतास ना? का तुला तुझ्या संस्कारावर विश्वास नव्हता का? आज ही तुझी सून मला तुझ्यासमोर काहीही बोलत होती आणि तू मुकाट्याने ऐकून घेत होतीस. कधी माझा शोध घेतला का गं? माझी मुलगी कुठे असेल, कशी असेल? आणि तू रोनित, तुला तर मला दीदी बोलायला लाज वाटते हो ना रे? अरे तुझ्यासाठी काय नाही केलं मी. तुझं शिक्षण केलं, तुला प्रत्येक गोष्ट मागितल्यावर आणून दिल्या, स्वतःचं मन मारलं तुझं पोट भरावं म्हणून. मी उपाशी राहिले, तुझं प्रेमही मिळवून दिलं. जेव्हा तुझी बायको माझ्या चरित्रावर शिंतोडे उडवत होती ते शब्द ऐकताना तुला लाज नाही वाटली? मीता तू सुद्धा, तुला तर मी प्रत्येक नातं देऊन गेले. राज म्हणतो, बस बस शांत हो. कोणाला सांगते आहेस तू या स्वार्थी लोकांना? चल आपण जाऊ इथून. प्रांजल म्हणाली, वहिनी मला माफ कर गं. राज म्हणतो, आता तुझ्या माफी मागण्याची तुझे शब्द परत येणार आहेत का? प्रांजल तू एवढी मोठी झालीस का तू कोणालाही काहीही बोलशील? तू माझ्या डॅडची शिक्षा तू अलकाला कशी देऊ शकतेस? रोनित म्हणतो, दीदी मला माफ कर गं. मी तर तुझ्या माफीच्याही लायक नाही आहे. मला खरंच माफ कर. अलका म्हणाले, राज मला इथून घेऊन चल प्लीज. राज अलका आणि नविकाला घेऊन निघतच असतो की अलकाच्या डोक्यात कळ येते. तिला पूर्ण घर फिरल्यासारखं होतं. ती तिथेच कोसळते. अमायराचं तर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. सगळ्यांसमोर तिचं सत्य आलं. आता अलका सगळ्यांना माफ करेल का? अलकाला अचानक काय झालं? ती ठीक असेल ना? तर पुढील भागात नक्की बघा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. आणि हां, सॉरी व्हिडिओ लेट पोस्ट केल्याबद्दल.